तुमचं कुलदैवत आई तुळजाभवानी माता आहे का? पण अजूनही मनात प्रश्न आहे की आईला खरंच प्रसन्न कसं करायचं, तिची पूजा कशी करायची, ओटी कधी भरावी, कुठल्या दिवशी तिचं दर्शन घ्यायला जावं आणि तिची कृपा कायम राहण्यासाठी कोणती सेवा करावी. बऱ्याच जणांना आपली कुलदेवता कोण आहे हे माहिती असतं, पण तिची सेवा नेमकी कशी करावी हे माहिती नसतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुळजाभवानी मातेचं महत्त्व, ती कशी प्रसन्न होईल आणि तिच्या कृपेसाठी कोणते खास उपाय करावे लागतात. चला तर मग या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तुळजाभवानी आईची पूजाविधी, नियम, ओटी, दर्शन आणि प्रसन्न होण्यासाठी काही खास उपाय आपण बघणार आहोत. कारण तुळजाभवानी आई ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि शक्तिपीठांपैकी एक मानली जाते. तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिर हे भक्तांचं श्रद्धास्थान आहे. मग पूजेसंदर्भातील काही सविस्तर माहितीला सुरुवात करूया. सर्वात आधी जाणून घेऊया तुळजाभवानी आईची पूजाविधी आणि नियम. तुळजाभवानी आईची पूजा ही शास्त्रशुद्ध पद्धतीनं करणं आवश्यक मानलं जातं आणि म्हणूनच त्याची नित्यपूजा करावी आणि दररोज पूजा करावी. त्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावीत, मंदिर, देवघर, पूजास्थान हे स्वच्छ ठेवावं. तुळजाभवानीच्या मूर्तीसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. देवीला हळद, कुंकू, गंध, फुलं, तुळशीपत्र आणि नैवेद्य अर्पण करावे. नैवेद्यामध्ये खीर, पुरणपोळी किंवा साखरेसारखा खळा अर्पण करावा आणि नंतर तुळजाभवानी आईच्या मंत्राचा जप करावा. यामध्ये आपण ओम ऐं ह्रीं श्रीं तुळजाभवानी महिषासुरमर्दिनी नमः किंवा ओम भवानी नमः अशा मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर तुळजाभवानी आईची आरती म्हणावी. पूजेनंतर प्रसाद ग्रहण करावा आणि कुटुंबियांना सुद्धा वाटावा. संध्याकाळच्या पूजेत पुन्हा स्वच्छता करून दिवा लावावा, फुलं, अगरबत्ती आणि नैवेद्य अर्पण करावा, मंत्रजप आणि आरती करावी. पूजा करतानाचे नियम काय? तर पूजा करताना मन शुद्ध आणि एकाग्र ठेवावं. मांसाहार, मद्यपान आणि तामसी आहार टाळावा. ज्या घरामध्ये आई तुळजाभवानीची पूजा केली जाते त्या घरात कधीही रविवारी, सोमवारी, बुधवार, एकादशी आणि ग्रहणाच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नये. पूजास्थान स्वच्छ ठेवावं. विशेषतः तुळशीच्या निवासस्थानाजवळ कचरा किंवा घाण ठेवू नये. पूजा करताना शांतता राखावी आणि कोणत्याही प्रकारचे नकारात्मक विचार टाळावे. नवरात्रीत आई तुळजाभवानीची उपासना विशेष महत्त्वाची आहे. त्यासाठीही काही विधी पाळावेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना करावी. कलशात पाणी, सुपारी, नाणं आणि तांदूळ ठेवावे. कलशासमोर तुळजाभवानीची मूर्ती ठेवावी किंवा चित्र ठेवावं आणि दीप प्रज्वलन करावं.
दररोज नऊ वस्त्र, फुलं आणि नैवेद्य अर्पण करावे. दुर्गा सप्तशती किंवा ललिता सहस्त्रनाम याचा पाठ करावा. तुळजाभवानी आईच्या मंत्राचा जप करावा. नवरात्रीत उपवास करणं हे शुभ मानले जातं. फलाहार किंवा सात्विक भोजन यावेळी ग्रहण करावं. नवव्या किंवा दहाव्या दिवशी कलश विसर्जन करावं आणि देवीला निरोप द्यावा. आता आईची ओटी कधी भरावी? तर ओटी म्हणजे देवीला अर्पण केलेली भक्तीची भेट, ज्यात साडी, नारळ, कुंकू, हळद आणि इतर पूजेचं साहित्य असतं. पण ही भरावी कधी? तर नवरात्रीच्या काळात विशेषतः अष्टमी किंवा नवमीला ओटी भरणं शुभ मानलं जातं. विशेष तिथी एकादशी, पौर्णिमा किंवा संकष्टी चतुर्थीलाही ओटी अर्पण केली जाऊ शकते. एवढंच काय तर नवस पूर्ण झाल्यावर किंवा विशेष मनोकामनेसाठी कोणत्याही शुभ मुहूर्तावर ओटी भरणं योग्य मानलं जातं. आता ही ओटी कशी भरावी? तर साडी, नारळ, हळद, कुंकू आणि फुले यांचा समावेश असलेली ओटी तयार करावी. तुळजापूरच्या मंदिरात पुजाऱ्यादरम्यान ओटी अर्पण करावी किंवा घरीच पूजास्थानी ही ओटी ठेवावी. ओटी अर्पण करताना ओम तुळजाभवानी नमः या मंत्राचा जप करावा. आता तुळजाभवानी आईच्या दर्शनाला कधी जावं असाही प्रश्न आहेच. मग नवरात्रीच्या काळात तुळजापूर मंदिरात दर्शनाला जाणं हे अत्यंत फलदायी मानले जातं. विशेषतः अष्टमी, नवमी आणि दसऱ्याला भक्तांची मोठी गर्दी असते. शिवाय मंगळवार आणि शुक्रवार हे वार सुद्धा तुळजाभवानी आईसाठी विशेष मानले जातात. पौर्णिमा आणि एकादशी या तिथींना सुद्धा दर्शन घेणं शुभ मानले जातं. मात्र तुळजापूर मंदिरात सकाळी सहा वाजता पंचामृत अभिषेक होतो आणि त्यानंतर दर्शन घेणं हे शुभ मानलं जातं. याही व्यतिरिक्त शारदीय आणि शाकंभरी नवरात्राच्या काळात दर्शनाला जाणं शुभ मानलं जातं. पण दर्शनाला जाण्याचेही काही नियम आहेत. दर्शनाला जाताना स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी पाय धुवून स्वच्छ करावे. मंदिरात शांतता राखावी आणि मोबाईल फोन आवर्जून बंद ठेवावा. यामुळे आपल्याला तुळजाभवानीच्या आईच्या दर्शनात कितीही रांगा असल्या तरी त्यात प्रसन्नता, शांतता आणि देवीचं दर्शन घडतं असं सांगितलं जातं. तुळजाभवानी आईला प्रसन्न करण्यासाठी काय उपाय करावेत? तर आपण मंत्र जप करू शकता, तुळशी पूजन करू शकता, उपवास करू शकता, दीप प्रज्वलन करू शकता, दान, नवस, ध्यान आणि भक्तीसुद्धा केली जाऊ शकते. मग कोणत्या मंत्रांचा जप करावा ज्यामुळे aai tuljabhavani प्रसन्न होईल? तर ओम ऐं ह्रीं श्रीं तुळजाभवानी महिषासुरमर्दिनी नमः किंवा ओम भवानी नमः या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करावा. नवरात्रीत सुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं अत्यंत फलदायी मानले जातं. एवढंच काय तर तुळजाभवानी मातेला तुळशी अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानांचा नैवेद्य अर्पण करावा. तुळशी रोपाची नियमित पूजा करावी आणि पाणी अर्पण करावं आणि आई तुळजाभवानीचं नामस्मरण करत राहावं. शिवाय मंगळवार, शुक्रवार किंवा नवरात्रीत उपवास करावा. उपवासात फलाहार किंवा सात्विक भोजन घ्यावं. आईला तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा रोज लावावा. हा दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा.
गरजूंना अन्न, वस्त्र किंवा धन दान करावे. विशेषतः नवरात्रीत कन्यापूजन करावं. मनोकामना पूर्ण होण्यासाठी नवस बोलावे आणि पूर्ण झाल्यावर आईची ओटी भरावी. एवढंच काय तर तुळजाभवानी आईच्या ध्यानानं मनशांती मिळते. रोज ध्यान करावं आणि भक्तिभावाने प्रार्थना करावी. यामुळे नक्कीच आपल्याला लाभ अनुभवायला मिळू शकतात. ज्यांची कुलदेवता aai tuljabhavani आहे त्या घरात आईच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. कारण तुळजाभवानी आईच्या पूजेनं मनाला शांती मिळते आणि घरात नकारात्मक ऊर्जा दूर होते. भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. विशेषतः नवस केल्यासही तो पूर्ण होऊ शकतो. म्हणूनच नियमित पूजा करावी, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदण्यास मदत मिळेल. तुळजाभवानीच्या उपासनेनं आध्यात्मिक प्रगती तर होतेच, शिवाय घरात सुख, समृद्धी आणि भरभराट नांदण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. तुळजाभवानीच्या पूजेत शुद्धता आणि भक्ती महत्त्वाची आहे. कोणत्याही प्रकारचे अशुद्ध विचार किंवा चुकीचे वर्तन करणं टाळावं. तर आई तुळजाभवानीची कृपा मिळण्यासाठी काय करावं, कोणत्या दिवशी तिचं दर्शन घ्यावं आणि तिची ओटी भरताना कोणती विशेष काळजी घ्यावी, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतल्या. कुलदेवतांची सेवा ही फक्त परंपरा नाही, ती आपली जबाबदारी आणि श्रद्धेची पुकार असते. आणि जेव्हा आपण ती मनापासून करतो तेव्हा आईची कृपा नक्कीच आपल्या जीवनात चमत्कार घडवते असं सांगितलं जातं. तर आई तुळजाभवानी मातेबद्दलची ही माहिती आणि तिच्या कृपेसाठीचे उपाय तुम्हाला कसे वाटले हे नक्की कळवा. आता तुमचीही इच्छा असेल की माझी कुलदेवता कोण आहे, त्यांची पूजा कशी करावी किंवा त्यांना प्रसन्न करायचे योग्य उपाय काय असतात, तर आम्ही ते देखील सांगणार आहोत. आणि म्हणूनच तुमची कुलदेवता किंवा कुलदेवी कोण आहे आणि त्यांच्या पूजनाची संपूर्ण माहिती तुम्हाला हवी असल्यास खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया एका नव्या भक्तिपूर्ण विषयासह.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.